पहलगाम दहशतवादी हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर संरक्षण मंत्री राजनाथ सिंह आणि Chief of Defence Staff General Anil Chauhan यांची महत्त्वाची बैठक. पहलगाम इथं झालेल्या दहशतवादी हल्ल्याबाबत विस्तृत चर्चा करण्यासाठी जम्मू काश्मीर विधानसभेचं आज विशेष अधिवेशन. पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा तपास केंद्रीय गृह मंत्रालयाकडून एनआयएकडे औपचारिकरित्या सुपूर्द. पुरावे शोधण्याचं काम एनआयएकडून युद्धपातळीवर सुरू. भारतात चुकीची माहिती पसरवून धार्मिक द्वेष निर्माण करणाऱ्या पाकिस्तानच्या 16 यूट्यूब चॅनल्सवर केंद्र सरकारनं घातली बंदी. भारत आणि फ्रान्स यांच्या दरम्यान 26 राफेल मरीन फायटर जेट विमान खरेदीच्या करारावर आज होणार स्वाक्षऱ्या. अमेरिका, जर्मनीसह जगभरात पहलगाम दहशतवादी हल्ल्याविरोधात निषेध आंदोलनं. विकसित अर्थव्यवस्थेकडे वाटचाल करताना शहरीकरणाचा मार्ग महत्त्वाचा. शहरी विकासाचा योग्य आराखडा आखत जीवनसुलभता आणण्याला प्राधान्य, मुख्यमंत्री. देशात उपचार सुविधा निर्मितीवर मोठा भर. यावर्षी कर्करोगावर अधिक लक्ष केंद्रित. या रोगाचं प्राथमिक स्तरावरच निदान व्हावं यासाठी सरकार प्रयत्नशील, केंद्रीय आरोग्यमंत्री JP Nadda. महाराष्ट्राच्या वैभवशाली नाट्यपरंपरेचा वारसा नवीन पिढीपर्यंत पोहोचवण्याची गरज असल्याचं मराठी भाषामंत्री उदय सामंत यांचं प्रतिपादन. श्रीलंकेतल्या तिरंगी एकदिवसीय महिला क्रिकेट मालिकेत भारताचा श्रीलंकेवर 9 गडी राखून विजय. आणि IPL cricket स्पर्धेच्या काल झालेल्या 2 सामन्यांमध्ये मुंबई आणि बंगळुरू संघ विजयी, तर आज संध्याकाळी राजस्थान रॉयल्स आणि गुजरात टायटन्स यांच्यात सामना. नमस्कार.